मालवण राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याच्या पाहणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार दाखल झाले आहेत. त्यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सुद्धा उपस्थित आहेत. काही वेळापूर्वीच चिपी विमानतळावरून अजित पवार मालवणला जाण्यासाठी रवाना झाले आहेत. झालेल्या घटनेसंदर्भात पत्रकारांशी संवाद साधताना दुर्घटनेच्या ठिकाणी नवीन पुतळा लवकरात लवकर बसवण्याला प्राधान्य दिलं जाईल, या घटनेची बारकाईनं चौकशी झालीच पाहिजे आणि यात कोणत्याच प्रकारची लपवाछपवी केली जाणार नाही. आपण महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेची माफी मागितली आहे. हा पुतळा कोणी बनवला या संदर्भात नेव्ही की बांधकाम विभाग ही चर्चा आता करत बसण्याची ही योग्य वेळ नाही, मात्र या संदर्भात चौकशी करून कडक कारवाई केली जाईल असं ते म्हणालेत.
पर्यंत आहे. हे सर्व नेत्यांचे जे पाहणी दौरे होत आहेत आपल्या अंतिम.
नाही नाही नाही, एक मिनिट, पाहणी करायची नाही का? त्या संदर्भामध्ये उद्याच्याला तिथं आपण बसून चर्चा करत असताना नक्की काय वस्तुस्थिती, इतरांनी पण पाहणी करणं वेग करू शकतात, आम्ही पण पाहणी करू शकतो. शेवटी ते आमचं काम आहे, ते आमचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या भावनेतनं मी आलेलो आहे. मी मगाशी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज आपलं दैवत आहे.
दादा, किती किती महिन्यात पुतळा
अरे थांब, झालं परत पहिल्यांदा म्हणजे मागं म्हणताय की घाई झाली, आता लगेच किती महिन्यात ज्या ह्या सगळं उभं करण्याच्या करता ज्याला काम दिलं जाईल ते सगळ्यांचा त्यांचा पूर्वा अनुभव लक्षामध्ये घेऊन सगळ्या गोष्टी केल्या जातील. त्या करत असताना वेळेमध्ये कुठलाही वेळेचा अपव्यय न करता गरजेपुरता जेवढा वेळ आहे, मग त्याच्यामध्ये क्युरिंग करता असतो, ते पुतळा तयार करण्याच्या करता असतो, सगळ्या गोष्टीच्या करता असतो, तो वेळ त्या ठिकाणी देऊन त्या वेळेमध्ये तो पूर्ण केला.